monthly इन्कमसाठी बेस्ट इन्व्हेस्टमेंट प्लॅन. पन्नास हजार फिक्स्ड इन्कम लोकांसाठी पाच स्कीम सांगते. आता आपल्यापैकी बरेच लोकांचे असे विचार असतील की घरी बसल्या बसल्या चाळीस पन्नास हजारची passive income तरी आपल्याला कमवलीच पाहिजे. पण passive income हा विचार जरी लोकांच्या डोक्यात आला, त्यांना काय वाटतं की हां, चाळीस पन्नास हजार रुपये तर आपण कमवू शकतो, पण किती रिस्क आहे त्यात, राईट? What if मी तुम्हाला सांगितलं की तुम्ही महिन्याचे चाळीस पन्नास हजार रुपये कमवू शकता as a passive income without any risk इंडियामध्ये? वेल, पाचपैकी दोघांमध्ये थोडी रिस्क असू शकते, पण तीन बाकीचे जे आहेत ते कम्प्लिटली रिस्क फ्री आहेत. आता यात सर्वात पहिली येते सिनियर सिटीजन Savings स्कीम. तर ही scheme hundred percent government backed आहे आणि या स्कीममध्ये मॅक्झिमम तुम्ही तीस लाख रुपयापर्यंत इन्व्हेस्ट करू शकता आणि करंटली यात तुम्हाला आठ पॉईंट दोन टक्क्याचा इंटरेस्ट मिळतोय. आणि जर तुम्ही पाच वर्षापर्यंत इन्व्हेस्ट करायचा विचार करताय, पण वेट अ मिनिट, तुम्ही ते तीन वर्ष अजून एक्सटेंड करू शकता, म्हणजे टोटल आठ वर्ष. आता हा जो इंटरेस्ट आहे तो तुम्हाला दरेक क्वार्टरमध्ये मिळतो, पण हे गव्हर्नमेंट परत रिवाईज करू शकते दर तीन महिन्यामध्ये. तर आधी आपण बघूया की ह्या स्कीममधून तुम्ही महिन्याची किती passive income कमवू शकता. पण आता बघा, ही स्कीम स्पेसिफिकली त्या लोकांसाठी आहे ज्यांचं वय साठच्या वर आहे आणि जी मॅक्झिमम इन्व्हेस्टमेंट लिमिट आहे ती तीस लाख रुपये आहे पर पर्सन. तर जर एक सिक्स्टी प्लस कपल असेल तर ती लोक टोटल सिक्स्टी लॅक्स इन्व्हेस्ट करू शकतात. जर तुम्ही तीस लाख रुपये इन्व्हेस्ट करता तर तुम्ही एका क्वार्टरमध्ये sixty one thousand five hundred कमवताय, म्हणजे सिक्स्टी वन थाउजंड फाईव्ह हंड्रेडचा इंटरेस्ट मिळतो. तर जर एक कपल समजा तीस तीस लाख रुपये इन्व्हेस्ट करताय तर महिन्याचे एक्केचाळीस हजार तुम्ही घरी बसल्या बसल्या कमवू शकता, ते पण एकदम रिस्क फ्री. आता या स्कीममध्ये इन्व्हेस्ट करण्याचा अजून एक फायदा आहे की तुम्हाला या स्कीममध्ये दीड लाख पर्यंतचा टॅक्स डिडक्शन मिळतो अंडर सेक्शन एटी सी. आता ही गोष्ट झाली त्या सिनियर सिटीजन्सबद्दलची ज्यांच्याकडे कॉर्पस अमाऊंट आहे आणि ते कोणता पर्याय शोधतात त्यांची इन्कम जनरेट करण्यासाठी. आणि आम्ही समजू शकतो की एवढा कॉर्पस फंड खूप कमी लोकांकडे असतो, तर आमच्याकडे त्यांच्यासाठी पण ऑप्शन्स आहेत. आता अशा केसेसमध्ये तुम्ही ॲन्युइटी स्कीममध्ये जाऊ शकता. ॲन्युइटी स्कीममध्ये तुम्ही वीस पंचवीस लाखाच्या कॉर्पसने चाळीस पन्नास हजार रुपये कमवू शकता. आणि हां, ॲन्युइटी स्कीम्स पण कम्प्लिटली रिस्क फ्री आहेत. तर आधी आपण बघूया की ॲन्युइटीमधून तुम्ही केवढं कमवू शकता. आता हा कॅल्क्युलेटर आम्ही सेबीच्या वेबसाईटवरून उचलला आहे. ह्याच्यामध्ये जर तुम्ही वीस लाखांचा कॉर्पस इन्व्हेस्ट करताय आठ टक्क्याच्या रिटर्न रेटनुसार, तर तुम्हाला वर्षाला पाच पॉईंट सहा लाख म्हणजे रफली सत्तेचाळीस हजार दर महिने एवढ्याची monthly income मिळते. तर तुम्ही विचार करत असाल की याच्या आधीच्या स्कीममध्ये साठ लाखांमध्ये आम्हाला एवढेच मिळत होते, तर ह्याच्यामध्ये वीस लाखांमध्ये आम्हाला एवढे मिळतात, तर असं काय वेगळं आहे या स्कीममध्ये, राईट? आता जी आधीची स्कीम होती त्याच्यामध्ये मंथली इन्कमच्या नावावर तुम्हाला फक्त इंटरेस्ट मिळत होता, पण ॲन्युइटीमध्ये तुम्हाला इंटरेस्ट सोबत तुमची जी प्रिन्सिपल अमाऊंट आहे ती पण मंथली मिळत राहते. तर पहिल्या दोन स्कीम्सच्या एंडमध्ये तुम्हाला तुमचा कॉर्पस परत मिळतो, तो पण शेवटला. ॲन्युइटी स्कीममध्ये तुम्हाला नाही मिळत, पण तोच कॉर्पस तुम्हाला दर महिन्याला डिवाइड करून मिळतो ॲन्युइटी स्कीममध्ये. म्हणूनच मंथली अमाऊंट एवढी हाय असते. करंटली तुम्हाला या स्कीममध्ये सात पॉईंट चार टक्क्याचं इंटरेस्ट रेट मिळतोय, पण हे दर क्वार्टरला रिवाईज होत असतं.
तिसरी स्कीम आहे पोस्ट ऑफिस स्कीम. आता या स्कीममध्ये तुम्हाला रिस्क एकदम झिरो आहे, पण रिटर्न्स पण एवढे चांगले नाही. Post office M I S ही एक Savings स्कीम आहे जी इनडिरेक्टली गव्हर्नमेंट रन करते.
आता या स्कीमची लिमिटेशन्स अशी आहे की तुम्ही मॅक्झिमम नऊ लाखपर्यंत इन्व्हेस्ट करू शकता एका अकाउंटने. जर तुमचा जॉईंट अकाउंट असेल तर पंधरा लाखपर्यंत इन्व्हेस्ट करू शकता. आणि एका वर्षाआधी याची इंडिव्हिज्युअल अकाउंट लिमिट होती काहीतरी फोर पॉईंट नाईन लॅक्स आणि जॉईंट अकाउंटची नऊ लाख, पण आता ह्या लिमिटला इन्क्रीज केलंय. ऑल्सो या स्कीमचं लॉक इन पिरियड होतं पाच वर्ष, म्हणजे तुम्ही पाच वर्षापर्यंत पैसे नाही काढू शकत. आणि जर तुम्ही पाच वर्ष अगोदर काही पैसे काढता तर तुम्हाला काही चार्जेस द्यावे लागतात आणि हे चार्जेस व्हेरी करतात डिपेंडिंग जेव्हा तुम्ही तुमचं अकाउंट बंद करताय. म्हणजे एक ते दोन वर्षाच्या आत जर केलात तर दोन टक्क्याचे चार्जेस लागणार आणि तीन ते पाच वर्षाच्या आत केलात तर एक टक्क्याचे चार्जेस लागणार.
अजून एक गोष्ट जी तुम्हाला पोस्ट ऑफिसबद्दल जाणून घेतली पाहिजे ती अशी आहे की तुमचा तुम्हाला इंटरेस्ट रेट दर महिने मिळत राहील, पण तुमची जी लमसम अमाऊंट आहे ती पाच वर्षानंतरच मिळेल. तर ही स्कीम ऑलमोस्ट फिक्स डिपॉझिट सारखीच झाली. बस फरक एवढा आहे की तुम्हाला एफ डी मध्ये एकत्र इंटरेस्ट मिळतो वर्षाचा आणि ह्याच्यामध्ये दर महिन्याला मिळतो. एकदा आपण कॅल्क्युलेशन्सने पण समजून घेऊया.
नऊ लाख डिपॉझिट केल्याने तुम्हाला दर महिन्याला पाच हजार पाचशेचा इंटरेस्ट मिळतो सात पॉईंट पाच टक्क्याच्या इंटरेस्टवर. In case of joint account तुम्हाला नऊ हजार दोनशे पन्नास रुपये दर महिन्याला मिळतील. या कॅल्क्युलेटरचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकले, तुम्ही ते चेक करू शकता. आता एवढ्या वाढत्या महागाईसोबत आपल्याला असं वाटत असेल की नऊ हजार दोनशे पन्नास तर दर महिन्याचे खूप कमी आहेत, बरोबर? Which is in our opinion a biggest drawback of the scheme. Plus interest पण सात पॉईंट चार टक्के आहे, थोडं कमी वाटतंय. म्हणजे सध्या तुम्ही बघायला गेलं तर बरेच बँक्स चांगला इंटरेस्ट देत आहेत ह्याच्यापेक्षा. आता नेक्स्ट स्कीम जी मी तुला सांगणार आहे तिचा पोटेन्शियल असू शकतो की ती हायर इन्कम जनरेट करेल. त्या स्कीमचे नाव आहे S W P, systematic withdrawal plan. आता हा एक उपाय आहे म्युच्युअल फंड्समध्ये इन्व्हेस्ट करायसाठी. एस डब्ल्यू पी सोबत तुम्ही एक लमसम अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकता आणि दर महिन्याला तुम्ही काही पर्टिक्युलर अमाऊंट काढू शकता काही वेळासाठी. पण एस डब्ल्यू पी मध्ये तुमचे जे पैसे आहेत ते अल्टिमेटली म्युच्युअल फंड्समध्येच इन्व्हेस्ट केले जातील. तर ह्या स्कीममध्ये रिस्क तर डेफिनेटली हाय आहे मागच्या तीन ऑप्शन्समध्ये आपण जर कम्पेअर करायला गेलो तर, पण त्याच्यासोबत रिटर्न्स पण जनरली थोडे जास्त आहेत. म्हणजे या स्कीममध्ये तुम्ही रिटर्न्स एक्सपेक्ट करू शकता दहा ते बारा टक्के सात ते दहा वर्षाचा स्पॅनमध्ये. पण तुम्हाला ह्या गोष्टीबद्दल माहिती असलं पाहिजे की सगळे mutual fund houses S W P नाही ऑफर करत. तर तुमच्या रेफरन्ससाठी मी या स्कीमचे काही एक्झाम्पल्स देते. तुम्ही हे माझं रेकमेंडेशन असं कन्सिडर करू नका, मी फक्त एक एक्झाम्पल देते. एक म्हणजे Tata India Equity Hybrid Growth Plan, दुसरं म्हणजे S B I Equity Hybrid Regular Growth Plan, तिसरं म्हणजे I C I C I Pru Equity and Debt Growth Plan, आता या एस डब्ल्यू पी स्कीमला थोडं प्रॅक्टिकल वेमध्ये पण समजून घेऊया. सगळ्यात आधी तुम्ही हे समजून घ्या की ह्या स्कीममध्ये you get both interest आणि part of your investment every month. F डीमध्ये फक्त इंटरेस्टच मिळत होता. आता असं समजा की तुमच्याकडे वीस लाख रुपये आहेत आणि तुम्हाला monthly income तीस हजार रुपये हवी आहे, ठीक आहे, या वीस लाखांमधून. आणि जसं की मी तुम्हाला आधी सांगितलं की तुम्ही ह्या स्कीममध्ये दहा ते बारा टक्केचे रिटर्न्स एक्सपेक्ट करू शकता, पण आपण दहा टक्के पकडूया, ठीक आहे, कमीत कमी. आता ह्या कॅल्क्युलेटरचं लिंक पण मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकलं आहे. पण इन्व्हेस्ट करण्याआधी तुम्हाला हे लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचे रिटर्न्स नेगेटिव्ह पण होऊ शकतात, especially in short tenure of eight years. पण जर तुम्ही एस डब्ल्यू पीमध्ये पंधरा वर्षापेक्षा जास्त वर्षांसाठी इन्व्हेस्ट करत असाल तर तुम्ही चांगले रिटर्न्स एक्सपेक्ट करू शकता. सो ह्यामध्ये असेच लोक इन्व्हेस्ट करायचा विचार करतायत जे चांगले रिस्क घेऊ शकतात आणि जे थोड्या वेळासाठी थांबू शकतात. पाचवा आणि शेवटचा ऑप्शन monthly income जनरेट करण्यासाठी, तो माझा फेवरेट ऑप्शन आहे एफ डी. यार, एफ डीच्या सेफ्टीला घेऊन कोणाच्याही मनामध्ये काहीही शंका नसेल असं मला वाटतं. F D is a time tested product आणि असं मला वाटतं की तुम्ही तुमच्या इन्कमच्या किंवा इन्व्हेस्टमेंटच्या दहा ते पंधरा टक्के एफ डीमध्ये ठेवलेच पाहिजे. आणि आजकाल एफ डीचे इंटरेस्ट रेट पण किती चांगले चालू आहेत, म्हणजे तुम्ही आरामात तीन ते चार वर्षासाठी इन्व्हेस्ट करायचा विचार करू शकता. जर तुम्ही स्मॉल finance बँकची एफ डी बुक करता तर तुम्हाला आरामात आठ पॉईंट पाच टक्के ते नऊ टक्क्याचा इंटरेस्ट रेट काय ते मिळतोय. आणि स्मॉल finance बँकमध्ये पण पाच लाखांपर्यंतची एफ डीज कम्प्लिटली सेफ, कारण की they are hundred percent insured by D I C G C, जी एक आर बी आयची डिव्हिजन आहे. सो टेक्निकली आरबीआय तुमच्या पाच लाखांची गॅरंटी तरी घेतोय. ऑल्टरनेटिव्हली तुम्ही कॉर्पोरेट डिपॉझिट्स आणि एन बी एफ सी डिपॉझिट्स पण एक्सप्लोर करू शकता. हे पण एकदम एफ डी सारखंच आहे, पण याच्यामध्ये कसं ना, एफ डी सारखं जी आरबीआय गॅरंटी देते ते नाही आहे, which is why interest rate पण थोडा जास्त असतो, because ह्याच्यामध्ये रिस्क पण जास्त आहे, राईट? तर आजचा व्हिडिओ इकडेच संपतो. धन्यवाद.